मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी ही मार्तंड भैरव षष्ठी म्हणून सर्वत्र साजरी होत असते. मार्गशीर्ष महिन्याला सोमवारी प्रारंभ झाला असून याच दिवसापासून मार्तंड भैरव यात्रोत्सवासही प्रारंभ झाला आहे. या मासाचा पहिला दिवस खंडोबाची नवरात्र आणि देवदिवाळी म्हणून साजरी झाल्यानंतर सहाव्या दिवशी उत्सवाचा समारोप शनिवारी चंपाषष्ठीला खंडोबाच्या पूजनाने झाले आहे. ज्या परिवारामध्ये खंडोबा कुलदैवत आहे तिथे चंपाषष्ठी निमित्त कुलाचार कुलधर्म करण्याची परंपरा असते. तत्पूर्वी 5 दिवस अनेक घरामध्ये सदस्य उपवास करतात. सहाव्या दिवशी खंडोबाची षोडशोपचार पूजा करून महानैवेद्य दाखवला जातो. देवाऱ्यात अखंड नंदादीप लावला जातो. खंडोबा मंदिरात तसंच शहर परिसरामध्ये उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. चंपाषष्ठीला खंडोबाची नवरात्र म्हणून ओळखले जाते. मल्हारी मार्तंड हा भगवान शंकराच्या अवतारापैकी एक आहे. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. घरोघरी मार्तंड भैरवाची म्हणजे मल्हारी मार्तंड देवाची विधिवत पूजा करून भंडारा उधळत तळी उचलण्याचा विधी केला जातो. भगवान खंडोबाच्या मल्ल आणि मणी या दोन राक्षसावर झालेल्या विजयाचे स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी करतात. या राक्षसांचा पराभव करण्यासाठी भगवान शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेतल्याचे पुराणात सांगितले जाते. ते युद्ध अवघ्या 6 दिवसात संपले. याच दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी तिथी होती. हा दिवस वाईटावर विजयाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. यात्रा काळात मंदिर समितीकडून गाभारा व सभामंडपात आकर्षक अशी फुलाची सजावट करण्यात आली आहे. भाविकांना अन्नदान प्रसाद, दर्शनासाठी मुखदर्शन व गाभारा दर्शन रांग, कमांडो फोर्स, सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे, पिण्याच्या पाण्यासाठी इतर सोयी करण्यात आली आहे. सोलापूर महानगरपालिकेकडून मंदिर परिसरामध्ये आरोग्याच्या दृष्टीने औषधाची फवारणी करण्यात आली आहे. पोलीस आयुक्तालयाकडून चोख बंदोबस्त बाळे परिसरामध्ये ठेवण्यात आला आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.